मुरुम शहरात हाय फ्रेंड्स ग्रुपच्या वतीने माजी सैनिक तसेच विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या मान्यवरांचा सन्मान सोहळा सोमवारी तारीख एकोणीस मे रोजी सायंकाळी उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात रणजित ऑटोमोबाईल शोरूमच्या सभागृहात माजी सैनिक माधवराव शामराव इंगळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट जयश्री भोसगे या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून माजी सैनिक संघटनेचे सचिव व्यंकट चौधरी उपस्थित होते. देशसेवा करून निवृत्त झालेल्या माजी सैनिक जगन्नाथ कांबळे, रायप्पा सुरे, व्यंकट चौधरी, देवीदास वनाळे, महादेव शिंदे, श्रीमंत शिंदे, कल्याणी रासुरे, हनुमंत सीतापुरे, गुंडेराव पवार यांचा शाल, फेटा, पुष्पहार व ट्रॉफी देऊन सन्माननीय सत्कार करण्यात आला. तसेच इयत्ता दहावी परीक्षेत सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून मुरुम केंद्रात प्रथम आलेल्या गायत्री दयानंद इंगळे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त श्रीराम कुलकर्णी, क्रांतिरत्न महाग्रंथात लेख प्रसिद्ध झालेले साहित्यिक रूपचंद ख्याडे, गायन स्पर्धेत विभागात प्रथम आलेले प्रशांत सुरवसे, म्हाडा रोटरी क्लबचे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त राजूदास पवार, आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन खेळाडू आर्यन व अर्जुन यांचे पालक तानाजी बिराजदार, एम बी बी एस प्रवेश मिळवलेल्या पृथ्वीराज व पवर्णा यांचे पालक गुलाब चव्हाण, मोहम्मद कैफ व झिनत यांचे पालक अबुबकर चौधरी, व्यापारी संघटनेचे उपाध्यक्ष शरणप्पा पाताळे, सदस्य नंदकुमार कारंडे, वृत्तपत्र विक्रेते सुरेंद्र सक्करगी व हिरो शोरूमचे मालक शंकर इंगळे यांचा देखील यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात ॲडव्होकेट जयश्री भोसगे, श्रीराम कुलकर्णी, रूपचंद ख्याडे, गुलाब चव्हाण, गायत्री इंगळे, श्रीमंत शिंदे यांनी आपले मनोगतातून उपस्थितांना प्रेरणा दिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अभय भालेराव, दयानंद इंगळे, राजू मुंडासे, महादेव बिराजदार, पिंटू माने, दिनेश कांबळे, महेश चिलोबा, सुनील हुळमुजगे, मोहम्मद पटेल, दीपक शिम शिंदे, असलेरे काळे, वैभव पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन रूपचंद खेडे यांनी तर आभार प्रदर्शन प्रशांत सुरवसे यांनी केले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.